मस्त मस्ती चालली. आवी आमचं फार रडला, त्याला फार वाईट वाटायलंय की मी एकटाच का आलो, माझ्यासोबत पाहिजे होती ती. आणि आम्ही तिला फोन केला. होय आम्ही नाही केला, आम्ही आम्हाला नंबरच द्याय नाही. <laughs> असं काही नाहीये, चेष्टा करतोय. नाही तर आम्ही तुझ्या फ्युचर मध्ये बायकोनी बघितलं नाही. नाही असं नाहीये, गुणी आहेत भाऊ माझे. होय भाऊ, चल. काय अरे त्याला मम्मी पप्पाची आठवण येते म्हणून रडत असेल ना तू. खुशाल काय पण नको म्हणू, होणाऱ्या वहिनी तुला मग चांगल्या धरून मारतील. असंच आम्ही पप्पूला चिडवलो आणि निकिता एवढी रागायला गेले त्याच्यावर. होय खरंय काय काय आम्ही नुसते भांडणं लावायलाच असतो ते एकमेकाची आणि एकमेकाची मजा बघायला असतो की नाही. चला आता आम्ही शिवाय स्विमिंगला गेला पप्पू सोबत, तिकडे जातो 5-10 मिनिट. अजून ठरलं नाही कुठे जायचं. ह्या सगळ्यांची मस्त जेवणं झाली, बघू आता काय होते, कुठे जातोय. संजयच्या इथे चालले फोन कॉल्स, बाकी सगळे करतात आराम. मी जाते ना. हे आहे प्रथमेश व्हॅली रिसॉर्ट, भिलार पाचगणीच्या आणि महाबळेश्वरच्या मध्ये. मस्त स्टेसाठी छान आहे. पहिल्या दिवशी आल्या आल्या आम्हाला थोडंसं नाही आवडलं. होय पहिल्या दिवशी नाही आवडलं, पण आता छान वाटतंय ना बॅकग्राऊंड, आसपासचे रिसॉर्ट सगळे बघून.
हो, लयच भारी वाटतंय.
हा ना,
बायको खुश तर मी पण खुश, असं आहे आमचं.
असं आहे काय?
हम्म.
अरे वा, छान स्लोगन आहे. होय <laughs> थंबनेलला टायटल ते काय, थंबनेलला टायटल, व्हिडिओला टायटल देऊ काय? <laughs> चला आम्ही चाललो शिवायकडे. आल्या आल्या आम्हाला जरासं त्यांचं ट्रीटमेंट आवडली नाही, ते रूम फर्निचर नाही आवडलं, पण जे बाहेरचं बॅकग्राऊंड हे आहे ना खूप सुंदर आहे. फोटो व्हिडिओज तर फार छान येत आहेत, पोरं खूप रमली आहेत, हे महत्वाचं आहे. हो ना अश्विनी, तुला कसं वाटलं तर आल्या आल्या?
मला आल्या आल्या नव्हतं आवडलं.
आता जायचं का घरी का थांबायचं?
<laughs> जावं तर लागेल ना घरी.
काय मिस्टर आरो इकडच आहेत, राहिलं तरी होईल.
ओ आला का? वर आला आलाय ना, असा झोपलाय मस्त भारी.
हे आमच्या आधीच येऊन बसलेत आणि हे असे इथं बसलेत. इकडे शिवायचं स्विमिंग चालू आहे. चला थोडी मजा मस्ती करतो. आई, कपड्या सकट, कपड्या सकट.
जरा दट उशीन म्हणजे.
कपडे काढून सानू, सानू बी काय. हा खेळा खेळा खेळा. आता हॉटेल पासूनच जवळ एक किंग डेअरी नावाची प्लेस आहे आणि तिथे भरपूर साऱ्या गेम आहेत, तिथे आलोत आम्ही. तर चला सगळे मस्त परत एकदा तयार झालो. आणि काय हो असू नये, काय सध्या कामच हे तयार व्हायचं, तयार व्हायचं, खायचं प्यायचं आणि फिरायचं की नाही.
कामच नाही आता. हा.
हा मजा येते ना पण.
नाही येते तुला?
मजा येते.
येते. आज कोण असं कन्फ्युज होत असतील ना सगळे लोक समोरून बघणारे सगळे.
ते आपण जेवायला गेलोत ना आणि तू आणि ही वहिनी आणि तू शेजारी बसला होता ना, आरव आला आणि म्हणतोय ताई ताई वहिनीला.
हा, अवेज वर्ल्ड थीम पार्क हे हॉटेलच्या अगदी जवळ होतं. आम्हाला जाताना येतात दिसत होतं, त्याच्यामुळे मग आम्ही आता इथे आलो. आणि अडल्टला 300 आणि 2 ते 8 वर्षाच्या मुलांना 200. ए थीम पार्क म्हणजे छानच आहेत, सगळेच कॅरेक्टर आहेत. हो, तिकडे काय तिकडे अडली केलं का? शिवायला असं सगळ्या ऍक्टिव्हिटी करताना बघून एवढं भारी वाटतंय. हे कसं पळतंय माग माग, याला विचार ना करायचं का?
ह्या ठिकाणी आम्ही पहिल्यांदाच आलो होतो, पण एवढं सुंदर होतं ना इथे. फोटो पण फार छान छान काढले. आणि इथेच ना जंगल सफारी म्हणून होतं, जंगलातले सगळे प्राणी वगैरे होते, त्या सगळ्यांचं एक असं थीम तयार केली होती आणि आतमध्ये ते सगळं आपल्याला बघायला भेटत होतं. तर तिथे पण आम्ही आता पुढे जाणारच आहेत. बाहेर सगळे आधी हे ॲक्टिव्हिटीज करून घेतो. इथे ना उड्या मारायला फार मजा येत होती, पण जेव्हा खाली आलो ना त्यावेळेस मला फार चक्कर यायला लागली, कारण खूप जोराजोरात उड्या मारत होता. तिकडून आवी आणि आजू होते आणि इकडून <laughs> आम्ही दोघे. संजयची तर मस्ती काय, गगनालाच भिडत होती त्यांना. असं सगळे सोबत असले ना किती मजा मस्ती करू आणि किती कॉमेडी करू काय समजत नाही, पण फार मजा आली इथे येऊन. पहिल्यांदाच आलो पण खूप एन्जॉय केलं ह्या प्लेसवर येऊन.
ओ बास ना.
मजा वाटली.
भेटतोय.
बस बस बस, चालू चालू.
फिरव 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 फिरव. हा हँडल कसं भिंगवायचं?
हँडल काय हा जे बसलंय त्यांनीच घेऊन.
जा जा, भिंगव भिंगव. काय होतंय आता? बरं डोकं धरून बसला. मग काय किती खेळतोय? ए, तुला काय खेळायचं? तुला काय खेळायचं? काय खेळायचं? हा, चला आपण खेळू. हा, एकमेक. हा शिव थांब, त्याला बसायचंय. शिव थांब, त्याला बसायचंय. बघितलं का तुला उतरून शिवाय?
हा, ते उपवास आहे त्यामुळे पण कस तरी होत. उपवास आहे ना त्यामुळे पण कसं. कोणाकडनं गेला?
पिलू. बस की खाली का? बसच नाही तुला. पहिलाच गेलं म्हणलं, पहिलाच गेलं वाटलं मला. ते तर
Come on.
आवी नको आवी.
Come on Avi, come on Avi, come on.
काय I गो आवी, काय पागल. अरे बस ना आवी.
तुला
कर की कर की.
ते बघा.
नको हे.
माणूस एक बसलो होतो.
होय.
कुठे कोण आहे ते?
कॅप्टन अमेरिका.
काय करतो ते? काय करतो?
त्याच्याकडे गाडी तुटते.
हा, काय करतो?
हा, शील्ड आहे का हे त्याच्याकडे असतं.
अच्छा, आणि बर, होय.
त्याचं फेकून मारतो आणि लेझर लावतो.
सगळे कॅरेक्टर माहित आहेत का इथले तुला? तुझा फेवरेट कोणता?
पण मला तो कॅरेक्टर नाही माहित, त्या ब्लॅक शर्ट वाला.
तो क्रिश आहे बच्चा, तो मूवी मधला आहे. क्रिश आहे, क्रिश.
हा, तो कॅरेक्टर माहित आहे त्याचं कार्टून.
बर,
कॅप्टन अमेरिका,
कॅप्टन अमेरिका, त्याचं ते मागे ते.
बॅटमॅन,
बॅटमॅन आहे का? आणि कॅप्टन अमेरिका
हा, स्पायडरमॅन, शील्डमॅन.
बापरे, कृष्णा नाही, क्रिश, क्रिश.
कृष्णा नाव आहे त्याचं ऍक्च्युली पिक्चर मध्ये.
हा, पण क्रिश म्हणता ना.
मी बघितलंय की त्याचं कार्टून.
आणि हल्क कुठे आहे? हल्क हल्क हल्क
हल्क हल्क तर लय भारी आहे. हल्क वर चालता.
आजकालच्या मुलांना या सगळ्या गोष्टी सांगावं नाही लागत, ऑटोमॅटिक करतात. होय, कॅरेक्टर म्हणलं आजकाल पोरांना सांगावं लागत नाही छोट्या छोट्या.
हे भारी आहे, पण सगळ्यात भारी.
पाचगणी आणि महाबळेश्वरच्या मध्ये हे प्लेस होतं. तुम्ही गुगलवर टाकल्यानंतर जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की तिथे भेटेल याची माहिती, तर तुम्ही पण जाऊ शकता. खूप मजा आली आणि सगळ्यांनी मस्त इथं डान्स पण केला थोडा वेळ. त्यानंतर जंगल सफारी बघायला गेलो आणि भारी गेला आजचा पूर्ण दिवसच. आणि यांचा नंतर डान्स बघून तर अजूनच खुश सगळे भारी. आम्ही तर एवढं हसलो ना, हसून हसून शेवटी नंतर आम्हाला असे गाल हे पण दुखायला लागले आणि आत जाऊन भिवून परत आमची सगळ्यांची वाट लागली. तर असं सगळं आज मिक्स सगळा दिवस होता आमचा.
घाबरलो ना. आवी काय आवी, हे काय आहे नुसतंच आतमधनं असं जायचं. पप्पू येडा फिडाय का पप्पू? भीती वाटायली ना आम्हाला. काय?
फोटो काढा की.
त्याला समजून सांगितलं पाहिजे काय कशाला.
मग मी तेच म्हणते ना, त्याला सांग, शिवायला सांगावं ना.
ए शिवाय, ए शिवाय, शिवाय इकडे. शिवाय नाही, त्याला समजून सांगितलं पाहिजे काय कशाला बाकी.
बापरे, जंगल सफारी मस्तच आहे ना. आतमध्ये सगळं जंगलातले प्राणी इथे दाखवलेत. नाही बाळ, तुला समजून सांगायचं इथे काय काय सगळं माहिती द्यायची तुला.
हा, हे काय रायनोज माहित आहेत का?
माहित आहे? हा, काय करतात ते?
रायनोजच्या डोक्यावर कोण बसले?
अयो, साप पण आहे, साप, गरुड सगळंच आहे.
चल पुढे आतमध्ये पक्षी काय काय पक्षी काय अयो वाघ वाघ जातो वाघ कुठे जायचे त्याला इथे फोटो काढायला पाहिजे.
काय किती घाबरले मी, घाबरले ना. अरे काय गप्पा, खरंच भीती वाटतेय मला. अयो भालू.
चावी माग, चावी मागतो का तू? येतो बघ काय चावी पाहिजे का? चावी पाहिजे.
आम्ही ते ओरडायलेत.
काय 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 असं वर बघ कसं करतोय ते.
हे माझा शिवाय एकटाच कुठे आहे, त्याला काय कळतंय का आता? भीत पण नाही कशालाच.
चावी मागितली की येणार आहे ती घरी.
आता उरले होते मम्मी.
भीती कशी वाटे ना बा तुला?
मला नाही.
कसं आहे रे तू? हा ना, पाय सटकल.
हॅलो बच्चा.
चल, ओकेच केलं. एक बोलता मानकरी.
थंडी का ग इकडं? का आपल्यासारखंच आहे?
आज वाजायली, आज वाजायली थोडी.
आ नाही तर आधी आपल्यासारखंच होतं की नाही?
सेम.
मग कसं झालं जेवण? मस्त उपवास सुटला की ना?
खिचडी
छान होत आ.
थंडी वाजली.
सगळ्यात भाज्या भाज्या पण छान होत्या, जेवण छान आहे.
पालक पनीर का काय होतं ते लय आवडलं.
पालक पनीरच होतं.
अरे जाऊ दे, ते खेळू एका आपण दोघं खेळू.
बाहेरून आलो, त्यानंतर जेवण वगैरे झालं. आता आम्ही बसलोय, पोरं सगळे क्रिकेट खेळत होते. एवढा आम्ही थंडीनं काकडतोय आणि ते क्रिकेट खेळून पूर्ण घामाघूम झाले होते. जेवायला गेलेत. आता 9:30 वाजलेत आणि ना आता काय नाही, आता जस्ट आराम करायचा आहे. खूप थकलो मग, पण मजा आली ना ट्रिपमध्ये? किती मजा आली?
लय मजा.
आले तुला निकिता?
मला पण.
<laughs> तुला किती मजा आली चिकू? तुला किती मजा आली? चला आता ना झोपतो. आणि मला वाटतं आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि खूप मोठा झाला असेल, तुम्हीही बघितला असेल.
सायकल लागली.
आमच्यासाठी आजचा दिवस खूप <laughs> मोठा होता, कारण ना आम्ही एवढे सुंदर सुंदर रील्स बनवलेत आणि पहिल्यांदा आज एवढे डान्सन बिन्सन थोडे थोडे ॲक्शन करून मस्त रील्स बनवलेत. ते सगळे तुम्हाला इन्स्टावर बघायलाच भेटतील. जर इन्स्टाला फॉलो करत नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून पाहून करू शकता. <clears throat> त्यानंतर जे ट्रिपचे अपडेट आहेत ते सगळ्यात आधी इन्स्टावर तुम्हाला बघायला भेटले. व्हिडिओज थोडेसे लेट येतील, पण इन्स्टावर तुम्हाला आधीच कळले की आमची Mahabaleshwar trip झाली आणि ती एवढी सुंदर झाली. तिथे सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स करतायत, जे जे लोक बघतायत ते छान वाटतंय. तर thank you so much. ह्या व्हिडिओला तुम्ही तेवढंच प्रेम देणार आहेत मला माहिती आहे. तर चला आता उद्या निघण्याचा वेळ आली हो ना. उद्या चाललंय एक दोन स्पॉट करायचे, बघू, पण आवरण्यावर आहे.
इकडे.
आम्ही 10 पर्यंत आमचं आवरतच नाही, त्यांना मग उशीर होतो. बघू आता उद्या काय होतंय. दोन चालले, दोन नाही तरी एक तरी त्यातला करायचा. प्रतापगड आणि मॅप्रो दोन करायचा विचार आहे, बघू त्यातलं एक तरी होईलच कोणतं ना कोणतं. तर चला ह्या व्हिडिओचा इथेच एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर बोला की <laughs> मीच बडबड करते हो गो. मग निकिता कशी ट्रिप झाली पहिली?
मस्त.
मस्त. सासरच्या नवीन माणसांसोबत
नवीन वाटतच नाही मला ते.
नाही वाटत? आम्ही तुझ्यासोबत पहिल्यांदाच इतकं राहिलो असतो ना. आम्ही कसं वाटलो? वाटलो का शिवायचे पप्पा?
ते पण कॉमेडी.
<laughs> फारच कॉमेडी आहेत ना. कधी कधी तर चिडायला पण येत का नाही होत?
नाही, हसू येतं त्यांच्यावर.
होय हा. चला निकिता सोबत खूप वेळ घालवायला भेटला हो की नाही अश्विनी? Bye bye.